अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की रामरक्षा सिद्ध कशी करावी किंवा रामरक्षाचं पठण कसं करावं. आता रामनवमी येत आहे आणि रामनवरात्र पाळ्यापासून रामनवरात्र चालू होणार आहे. तर ह्या रामनवरात्रामध्ये आपल्याला रामरक्षा सिद्ध करायची आहे, तिची सेवा करायची आहे. बघा, प्रभू रामचंद्रांची अतिशय प्रभावी ही सेवा आहे. तर रामरक्षाचं पठण कसं करायचं आणि आपल्याला माहिती आहे की श्रीराम जेव्हा अयोध्येमध्ये परत आले होते तेव्हा गुढी उभारून त्यांचं अयोध्येमध्ये स्वागत केलं होतं सगळ्यांनी. तेव्हापासून आपण गुढी हा सण साजरा करतो, गुढीपाडवा. तर आपल्या दारी आपण गुढी उभारणार आहोतच, पण त्या दिवसापासून आपल्याला रामरक्षाचं पठणसुद्धा करायचं आहे. आणि रामरक्षा ज्या घरामध्ये म्हटली जाते त्या घरामध्ये प्रसिद्धी येत असते, सुख समृद्धी नांदत असते तिथे. तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी, आपल्या घरामध्ये आरोग्य सगळ्यांचं चांगलं राहावं, कोणतीही संकट कोणतीही दुःख येऊ नये, त्यासाठी तुम्हाला रामरक्षाचं पठण करायचं आहे. बघा, वृद्ध व्यक्तीपासून ते लहान मुलांपर्यंत सगळ्यांनी रामरक्षा ही रोज एक वेळेस का होईना वाचलीच पाहिजे. तुम्हाला नाही रोज वाचणं होतं, कमीत कमी हे रामनवमी आता गुढीपाडव्यापासून रामनवमी, चैत्र रामनवमी सुरू होत आहे, तर त्या कालावधीमध्ये का होईना तुम्ही रामरक्षाचं पठण करा. रामरक्षा सिद्ध कशी करायची? आपण जेव्हा रामरक्षाचं पठण करतो, तुम्हाला नित्यसेवेचा ग्रंथ तुमच्याकडे असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला रामरक्षा दिलेली आहे, त्याच्यात बघून तुम्ही म्हणायची. नित्यसेवेचा ग्रंथ नसेल तर तुम्ही यूट्यूबला पण लावून द्या, पण लावून नुसतं श्रवण करायचं नाही, स्वतः म्हणायचं. आपण स्वतः जर म्हटलं तर आपल्या अंगातले जे काही दोष असतात ना ते पण निघून जात असतात. तर तुम्हाला रामरक्षाचं पठण करायचं आहे, ती सिद्ध करायची आहे. तर सिद्ध कशी करायची? जेव्हा आपण रामरक्षा म्हणतो, तुम्हाला आता गुढीपाडव्यापासून म्हणजे तुम्हाला 9 तारखेपासून रामरक्षा म्हणायची आहे. सिद्ध करणं म्हणजे दोन प्रकार आहेत त्याचे. दोन प्रकार म्हणजे पहिला एक प्रकार, तुम्हाला ठराविक वेळ ठरवायची आहे आणि त्याच वेळेमध्ये तुम्हाला रोज रामरक्षाचं पठण करायचं आहे रामनवमीपर्यंत. आणि नंतर दुसरा प्रकार म्हणजे तुम्हाला रोज 13 वेळेस रामरक्षा म्हणायची आहे रामनवमीपर्यंत. हे दोन प्रकार आहेत तुम्हाला रामरक्षा सिद्ध करण्यासाठी. तर हे दोन प्रकार तुम्हाला नाही होत, वेळ ठराविक वेळ तुमच्याकडून नाही ॲडजस्ट होत, तर तुम्ही रोज 13 वेळेस रामरक्षाचे पठण करायचं आहे. तर रामरक्षा इतकी पवित्र आहे, इतकी प्रभावी आहे. रामरक्षामध्ये एक एक शब्द मंत्रोमय आहे आणि त्या शब्दाचा अर्थ असा होतो की आपण प्रत्येक शब्दामध्ये श्रीरामाकडे आपण ते प्रार्थना करत आहोत.
इतका प्रभावी त्या शब्द आहे. रामरक्षाचं पठण जर आपण केलं तर आपल्याला लक्ष्मी प्राप्त होत असते, आपली आर्थिक परिस्थिती मजबूत होत असते, त्याच्यानंतर आपलं आरोग्य चांगलं होत असतं. घरामध्ये जर एखादा व्यक्ती आजारी असेल, तो सतत आजारी पडतो किंवा हॉस्पिटलमध्ये आहे, खूप सिरियस आहे, अशा वेळेस घरातल्या कोणत्याही एका व्यक्तीनं रामरक्षाचं पठण करायचं. घरी रामरक्षा म्हणते वेळेस समोर एक ग्लास भरून ठेवायचा, त्याचं रामरक्षा म्हणायची आणि ते पाणी, ते तीर्थ त्या व्यक्तींना प्यायला द्यायचं. नक्कीच त्याच्यामध्ये फरक तुम्हाला जाणवेल. आणि त्याच्यानंतर घरामध्ये एखादं छोटंसं बाळ आहे आणि ते रातच्या झोपेमध्ये दचकतं किंवा रडतं, अशा वेळेस त्या आईनं काय करायचं, त्या बाळाला मांडीवर घ्यायचं आणि रामरक्षा रोज संध्याकाळी रामरक्षा पठण करायची. बघा त्याचे जे काही रडणं किंवा झोपेत रडणं किंवा दचकणं हे बंद होईल. कारण रामरक्षामध्ये आपल्या प्रत्येक आपल्या जे संकट, जे दुःख असतात, आपल्या जे शरीरावर आपल्या जे आजार होतात किंवा आपले डोळे चांगले होण्यासाठी सुद्धा एक मंत्र आहे, तो मंत्राचा आपण पठण केलं तर आपले डोळ्याचे विकार चांगले होतात. त्याच्यानंतर आजारपण, आपलं आजारपणसुद्धा दूर होतं. त्याच्यामध्ये एक असा मंत्र आहे की तो जर आपण एक लक्ष त्याचा जप जर केला तर आपले कर्जमुक्ती आपल्या होत असते. काही कर्ज असेल तुमच्याकडे आणि ते फिटतच नाही आहे तर तुम्ही त्या मंत्राचा जर जप केला तर तुम्हाला जर हवं असेल तर मला सांगा, मी तुम्हाला नक्कीच तो मंत्र कोणता आहे ते सांगेल. तर रामरक्षा तुम्हाला रोज म्हणायची आहे. 13 वेळास तुम्हाला रोज त्याचं पठण करायचं किंवा एकच वेळ ठराविक वेळ ठरवून तुम्हाला त्या रामरक्षा सिद्ध करायची आहे. रामरक्षा सिद्ध जर केली आणि तुम्ही जर बघा तुम्हाला रामरक्षा तुम्हाला म्हणायची आहेच, कारण रामरक्षा आपण जर म्हटली तर रामाचं आपल्याकडून राम आपले संरक्षण करत असतात आणि आपल्याला माहिती आहे की राम असे एक देव आहे, त्यांना मर्यादित पुरुषोत्तम राम म्हटलं गेलं आहे. म्हणजे पूर्ण मर्यादा पाळून ते त्यांचं काम कार्य करत राहिले. एका शब्दावरून ते 14 वर्ष वनवासासाठी गेले होते. म्हणजे विचार करा किती त्यांच्यामध्ये किती मर्यादा होती आणि किती त्यांचे जे संस्कार आहेत ते किती चांगले होते. आपल्या मुलावर चांगले संस्कार पडावे, त्यांची वाणी चांगली व्हावी यासाठी जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही मुलांकडून सुद्धा रोज सायंकाळच्या वेळेस रामरक्षाचं पठण करून घ्यायचं. एखादा मुलगा खूप चिडचिड करतो, आई वडिलांचं ऐकत नाही, अभ्यास करत नाही आणि कितीही त्याला मारलं तरी तो ऐकत नाही आहे, अशा वेळेस काय करायचं, त्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवून त्याच्या रामरक्षा तो त्यानं नाही म्हटली तरी तुम्ही आईने मुलासाठी तुम्ही ही सेवा तुम्ही करा. त्याच्या डोक्यावर हात ठेवायचा, रामरक्षाचं पठण करायचं, त्याच्या अंगामधले जे काही वाईट गुण आहेत ते दूर होतात आणि तो एक आपलं आपण कसं म्हणतो की आपलं ऐकायला पाहिजे, आपण सांगतो तसं ते वागायला पाहिजे, तसं त्याचे ते गुण तसे वळायला लागतील, तुमचं ऐकायला लागतील, तुमचं जे जे म्हणतात ते तो मुलगा तुमचं ऐकेल. फक्त तुम्हाला रामरक्षाचं पठण करायचं आहे.
तर येणाऱ्या चैत्र रामनवमीपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर रामरक्षा कशी सिद्ध करायची किंवा त्याची माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगितलेली आहेच. तर नक्की तुम्हीसुद्धा ही सेवा करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.